सचिन जाधव यांच्यावर झालेला हल्ला हा वैयक्तिक वादातून, याचा राजकारणाशी काही एक संबंध नाही. भाजपाचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील. अहमदनगर शहरात झालेल्या मारहाणीत इतर जखमी झालेले सचिन जाधव यांची खासदार सुजय विखे पाटील यांनी भेट घेत विचारपूस केली. मारहाण करणारे आणि मारहाण झालेले हे दोघेही महायुतीतील आहेत, तरी त्यांचा वाद आणि ही घटना आपसातील वैयक्तिक वादातून झाली आहे. या मारहाणीचा आणि राजकारणाचा काही एक संबंध नाही, असं प्रतिपादन रविवारी 12 मे रोजी सायंकाळी 9 वाजता खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय.
घडली ही दुर्दैवी आहे. जे आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे ते माझेच नगरसेवक आहे. असं नाही की तो कुठं विरोधी पक्षाचा आहे किंवा काही षडयंत्र झालं आहे. तो माझा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी गेले अनेक 5 वर्ष माझ्यासाठी काम केलं, त्यांच्या सगळ्या संघटनेने माझं काम केलं आणि माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या शिवसेनेचा प्रत्येक घटक या जिल्ह्यामध्ये सक्रियतेने महायुतीचं काम करतो आहे. कुठेतरी गैरसमजातून निर्माण झालेल्या वादामधून हा विषय थोडासा पुढे गेला, पण आता स्थिती नियंत्रणात आहे. मी सचिनशी पण बोललो आहे, तर त्याला म्हटलं तू काळजी करू नको, तू विश्रांती घे आणि आता जी काही प्रक्रिया आहे किंबहुना जी काही चूक असेल कोणाची तर त्यावर 100% प्रशासन आहे, प्रशासन त्याच्यावर योग्य ती दखल घेऊन कारवाई करेल. कोणालाही पाठीशी आपण ठेवायचं कारण नाही, पण वाद वाढायला नको आज ही प्रायोरिटी आहे आणि म्हणून शांतता ठेवणं हा क्रमप्राप्त विषय आहे. त्यामुळं मी नागरिकांना एवढंच सांगेल की कुठलाही असा प्रकार नाही जे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. सगळ्यांनी निर्भीडपणे मतदानासाठी बाहेर पडा आणि एक विकसित देशासाठी आणि विकसित अहिल्यानगरसाठी मतदान करा, असं माझं विनम्र आवाहन आहे.
दादा, असं.
अहो, आता त्यांनी भाषणामध्ये जे बोललं तेच आम्ही जनतेला त्यांचा चेहरा दाखवतो आहे. आणि घटना घडल्याच्या अवघ्या 5 मिनिटांमध्ये कोणीतरी हजर होतं याचाच अर्थ त्या घटनेची पूर्वकल्पना तर त्यांना नव्हती. मला सांगा, आज उद्या मतदान आहे, एक उमेदवार सतत तालुक्यामध्ये पोलिंगच्या याद्या, पोलिंग एजंट्स कोण राहणार याचं नियोजनामध्ये असतो, पण एक घटना घडते आणि त्या घटना घडण्याच्या अवघ्या 5 मिनिटांमध्ये सर्व पूर्ण जथ्था घेऊन एक माणूस पोचतो. म्हणून माझ्या कुठंतरी मनामध्ये शंका आहे की हे पूर्वनियोजित असेल, याची पूर्वकल्पना असल्यामुळे या ठिकाणी लगेच ताबडतोब हजर राहून बाईट देणं. पण या अहिल्यानगरची जनता सगळं ओळखून आहे. ज्या व्यक्तीवर हल्ला झाला तो माझाच व्यक्ती, माझाच नगरसेवक आहे. तुम्ही त्यालाही विचारून पहा तो बरा झाल्यावर की त्याला माझ्याबद्दल कुठली तक्रार आहे का. हा आपसी गैरसमजातून झालेला वाद, याच्यामध्ये कुठलाही राजकीय रंग नाही. दोन व्यक्ती जर वादात असले तर त्यांचे पक्ष लगेच पक्षाची चर्चा करायची आणि त्या पक्षाची चर्चा करून लगेच महायुतीमध्ये अपवाद. आता हे तालुका अध्यक्ष आहेत, अजून कुठे गेला बापू, कुठे रे?
बापू तो गेला मागं. हे सगळे सगळे माहितीचे लोक आमच्याबरोबर रात्रंदिवस हे फार काळे पडले उन्हामध्ये 45 दिवस काम करू करू. असं कुठलंही नाही, भावना असतात. एक नेत्यावर अशी घटना घडत असेल तर ते कार्यकर्ते येतात, त्यामुळे कुठलाही वाद नाही. महायुती एकदम समृद्धपणे काम करते आणि सगळ्यांचं एकच स्वप्न आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांचं की ते सगळेजण पूर्ण करण्यासाठी काम करत आहेत. त्यामुळे कोणीही राजकारण करू नये. 45 दिवसामध्ये जनतेने सगळा पिक्चर पाहून झालेला आहे, त्यामुळे इथं कोणी जरी आलं सहानुभूती घ्यायला तर आता ती मिळणार नाही, हे अंतिम आहे.